नमस्कार, Anuprita's Kitchen सर्वांचे स्वागत आहे. आता सध्या आषाढी एकादशीचा महिना चालू आहे आणि त्यासाठी मी एक खास पदार्थ केलेला आहे. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत हा उपवास सर्वांनाच असतो, त्यामुळे मी तुमच्यासाठी फक्त दहा मिनिटात होणारी खास रेसिपी आज बनवली आहे. ती म्हणजे शेंगदाणा आणि गूळची चिक्की. खायला तर एकदम छान, मी तुम्हाला दाखवते याची चव. हम्म, छान झाली आहे आणि एवढी क्रंची झालेली आहे की तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी छान आणि कुरकुरीत अशी खमंग आपली गूळ चिक्की तयार होते. आणि नवीन सबस्क्रायबर असेल तर त्यांनी नक्कीच एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक आणि कमेंट करायला तर विसरूच नका. Thank you.
चला तर मग लगेच सुरुवात करूया. आणि shengdana chikki म्हटलं तर कुणाला नाही हे आवडणार. चला तर मग सुरू करू. त्यासाठी इथे एक वाटी शेंगदाण्या आणि एक वाटी समप्रमाणात गूळ घेतलेला आहे. गूळ आणि शेंगदाणे हे आपल्याला समप्रमाणातच पाहिजे आहे, जेणेकरून जी आपली चिक्की आहे ती व्यवस्थित होणार. आता शेंगदाणे कढईमध्ये टाकून व्यवस्थित भाजून घेऊया आणि आपल्याला हे मीडियम फ्लेमवरच भाजायचं आहे, जेणेकरून आपले जे शेंगदाणे आहे ते व्यवस्थित फुटून येतील आणि छान असे भाजून येतील. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि शेंगदाणे गरम असतानाच एका कापडामध्ये आपल्याला ते शेंगदाणे पूर्ण टाकून घ्यायचे आहे. गरम असतानाच जर आपण शेंगदाणे काप कापडावर टाकून घेऊन व्यवस्थित या पद्धतीने शेंगदाण्याची साल निघून जातात. फक्त शेंगदाणे जे आहे ते आपल्याला गरम हवे आहेत. आता याप्रमाणे व्यवस्थित कुस्करून घ्या. तुम्ही बघू शकता बरीच बरीच अशी साल आपली वेगळी झालेली आहे आणि जी नाही झाली ती आपल्याला हाताने स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि शेंगदाणा हा सगळा नसून शेंगदाण्याचे व्यवस्थित असे दोन भाग करून घ्यायचे आहे आणि त्यामुळे काय होतं, जी चिक्की आहे ती व्यवस्थित होते. आता कढईमध्ये थोडंसं एक चमचा तूप टाकून घेऊया आणि कढईला संपूर्ण पसरून घेऊया. आता त्यामध्ये एक वाटी जो आपण गूळ घेतला होता तो टाकून घेऊया आणि व्यवस्थित मीडियम फ्लेमवरच आपल्याला हलवत राहायचं आहे. आता गूळ हळूहळू मेल्ट होत आहे. तूप आपण याच्यासाठी लावलेलं आहे, जो पाक आहे तो तर चांगला होतोच आणि शिवाय कढईला तूप लावलं ना तर जो पाक आहे गुळाचा तो इकडे तिकडे आपला चिटकणार नाही. आता हळूहळू हा गूळ चांगल्या प्रकारे मेल्ट होत आहे. याप्रमाणे तुम्ही नक्की एकदा चिक्की करून बघा, तुमची चिक्की कधीच खराब होणार नाही. बघा गुळाचा कलर हा छान चेंज होतो आणि गूळही पूर्ण मेल्ट झालेला आहे आणि हे सगळं आपल्याला लो फ्लेमवरच करायचं आहे. हाय फ्लेमवर केला तर आपला पाक हा लवकर होऊन येईल आणि पाक हा जळून जाईल. याप्रमाणे करा म्हणजे तुमची चिक्की नक्कीच चांगली येईल. आणि कमेंट करायला मात्र नक्कीच विसरू नका. आता गुळाचा पाक होईपर्यंत आपल्याला एक छोटासा बटर पेपर घ्यायचा आहे. त्यावर मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. बटर पेपर नसेल तर तुम्ही साधा बुकचं पेज जरी घेतलं ना, त्यावर साधं तूप लावलं ना की त्याचा हे बटर पेपरसुद्धा होतो. याप्रमाणे तूप लावून घेतलं तर जे चिक्कीचं आपण सारण काढणार आहोत ते चिटकणार नाही. आता गुळाचा कलर हा बराचसा चेंज झालेला आहे. आता वाटीत पाणी घेऊन थोडासा पाक आपल्याला यामध्ये टाकून बघायचा आहे. व्यवस्थित गोळ झालेला नाही आहे, म्हणजे याचा गोळा होतोय, म्हणजे पाक हा पाच मिनिटं अजून होऊ द्यायचा आहे. आता पाक हा आपला चांगलाच झालेला आहे आणि गॅस हा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिश्रण हे कालवून घ्यायचं आहे. आणि गरम असतानाच आपल्याला कढईतून हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित पहिले मिक्स करून घेऊया, म्हणजे पूर्ण शेंगदाण्याला गुळाचा पाक हा लागणार. आता त्या बटर बटर पेपरवर आपल्याला हा गुळाचा पाक काढून घ्यायचा आहे आणि गरम असतानाच आपल्याला ते पसरवायचं आहे. हळूहळू लवकरात लवकर आपल्याला हे प्रोसेस करायची आहे. आणि सर्वात सोपी प्रोसेस म्हणजे आपल्या लाटण्याला तूप लावून घ्यायचं आणि सरळ लाटून घ्यायचं, जेणेकरून आपला पाकही व्यवस्थित पसरतो आणि चिक्कीही चांगली होते. याप्रमाणे असं लाटून घ्या आणि गरम असतानाच थोडं थोडं हलका हाताने तो काप करून घ्या, कारण की जर गुळाचा पाक हा थंड झाला तर आपल्याला कापता येणार नाही आणि सगळे चिक्कीचे जे आहे तुकडे वेगवेगळे होतील. म्हणून थोडंसं गरम असतानाच कापून घेतलं की लगेच आपली चिक्की व्यवस्थित निघेल. आणि काही नाही, व्यवस्थित आपल्या आवड आवडीच्या आकारानुसार कट करून घ्या आणि अर्धा तास थंड होऊ द्या आणि आपली चिक्की ही रेडी आहे. तुम्ही बघू शकता आपली चिक्की ही छान अशी क्रंची झालेली आहे. आणि चिक्की झाल्यानंतर एअरटाईट कंटेनरमध्ये व्यवस्थित साठवून ठेवा, जेणेकरून आता सध्या पावसाळ्याचं वातावरण आहे त्यामुळे बाहेर जर ठेवली तर चिक्कीला पाणी सुटणार आणि तुमची चिक्की जी हे ओलसर राहणार. चला तर चिक्की तयार आहे. Thank you. आणि लाईक आणि शेअर करायला तर विसरूच नका.